न लाटता एकदम सोपे दुधी भोपळ्याचे पराठे करण्यासाठी पावशेर भोपळा बारीक किसून घेतला. त्यामध्ये एक वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि एक वाटी गव्हाचे पीठ घातले. चार चमचे पांढरे तीळ, एक चमचा मीठ, चमचाभर हळद, चमचाभर लाल मिरची पावडर, चमचाभर गरम मसाला व बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. चमचाभर आले लसूण पेस्ट व साडेतीन वाट्या पाणी घालून मिश्रण छान एकजीव केले. अशा प्रकारे सैलसर मिश्रण बनवायचे. आता तापलेल्या तव्याला तेल लावून त्यावर हे मिश्रण छान पातळ व गोलसर असे पसरवून घ्यायचे. मग झाकण ठेवून एक दीड मिनिटे वाफ द्यायची. मग झाकण काढून पलटून घ्यायचे. सर्व बाजूंनी छान भाजून घ्यायचे. अगदी कमी त्रासात व अगदी चविष्ट असे आपले दुधी भोपळ्याचे पराठे तयार आहेत. लहान मुले व मोठ्यांना सर्वांनाच ही रेसिपी नक्की आवडेल, करून पहा.